जुन्या गुन्ह्यामध्ये माझे नाव का घेतले म्हणून भर दिवसा वैरागमधील एका दुकानात जाऊन कोयत्यांनी दहशत माजवत जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी वैराग पोलीस ठाण्याच्या एकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे या गुन्ह्यात कोयता वापरून दहशत माजवण्याचा प्रकार केल्याने भविष्यातील धोके ओळखून वैराग पोलिसांनी आरोपीची मुख्य रस्त्यावरून धिंड काढून सर्वसामान्यांना दिलासा दिला आहे. याबाबत वैराग पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की वैराग शहरातील पंचशील नगर येथे सूरज भोसले यांचे भोसले ट्रेडर्स किराणा मालाचे दुकान आहे. या दुकानामध्ये एक वर्षांपूर्वी तुळशीदास नगर येथील संतनाथ सहकारी साखर कारखान्यावरून तेथील विद्यमान सरपंचांचे दीर अजित पाटील यांना मारहाण झाली होती. या प्रकरणी आयाज शेख, युवराज प्रबळकर, विजय उबाळे व प्रतीक भोसले यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी माझे नाव का घेतले असे म्हणत आयाज शेख याने कोयता घेऊन भोसले ट्रेडर्समध्ये जात दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्याने काउंटरवर असलेले कॅडबरी फ्रीज तोडून जीवे ठार मारण्याची धमकी दिली आणि काही वेळातच तो पळून गेला. दरम्यान कोयत्याने दहशत माजवल्यामुळे वैराग शहरात खळबळ उडाली होती.